या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबईतल्या भांडूप परिसरामध्ये डिलिव्हरी बॉय आणि मराठी दाम्पत्यामध्ये वाद झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. भांडूपच्या साई राधे सोसायटीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. डिलिव्हरी बॉय हा पिझ्झा देण्यासाठी आला असता तो हिंदीत बोलू लागला. हिंदीत बोलल्यानंतर मराठी दाम्पत्यानं तू मराठीत बोल तेव्हाच तुला पैसे देऊ असं सांगितलं. डिलिव्हरी बॉयनं मला मराठी येत नाही, मी हिंदीच बोलणार, मराठी का बोलू असं त्याने सांगितलं. यावरून यामध्ये वाद सुरू झाला आणि हा वाद चांगलाच चिघळला. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून ठिकठिकाणी पाऊस पडतोय. नाशिकमध्ये सुद्धा 5 दिवसापासून पाऊस पडतोय. नाशिकच्या चांदवड परिसरामध्ये त्यामुळे गारवा पसरलेला आहे आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. आणि याच प्रसन्न वातावरणामध्ये मोर सुद्धा या वातावरणाचा आनंद घेताना पाहायला मिळत आहे. चांदवड परिसरामध्ये लांडोरला आकर्षित करण्यासाठी मोर सुंदर असं नृत्य करताना पाहायला मिळाला आणि हे सुंदर चित्र बऱ्याच जणांनी कॅमेऱ्यामध्ये सुद्धा चित्रित केलेलं आहे. मानवी वस्तीत अशा प्रकारे मोराचं नृत्य पाहून नागरिकही बेहद खुश झाले. MMRDA कडून मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी पूर्ण झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी यशस्वी झाली आहे. दहिसर पूर्व ते काशीगाव हा जवळपास 4.4 किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा आहे. मेट्रो 9 मध्ये एकूण 8 स्थानकं आहेत. मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याचं काम जवळपास 96% पूर्ण झालंय. पहिल्या टप्प्यामध्ये दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव अशी एकूण 4 स्थानकं आहेत. मेट्रो 9 मुळे मीरा भाईंदर, दहिसर या भागातील रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. दहिसर ते मीरा भाईंदर दरम्यानचा हा रेल्वे मार्ग असणार आहे आणि एकूण अंतर 11.386 किलोमीटर असं आहे. एकूण 9 स्टेशन्स या मार्गावर असणार आहेत आणि आज दहिसर काशीगाव पर्यंतचा पहिला टप्पा पूर्ण झालाय. मीरा भाईंदर ते उपनगरांचे अंतर जवळपास 30 किलोमीटरने कमी होणार आहे. डबल डेकर ब्रिज वरून धावणारी ही एकमेव मेट्रो असणार आहे. मीरा भाईंदरला असणाऱ्या मेंटेनन्स डेपो पर्यंतचा हा प्रवास असणार आहे. 2, 7 आणि 10व्या मार्गिकांना जोडणारी ही मेट्रो असणार आहे. त्यामुळे याची चाचणी अतिशय यशस्वी झाली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
कवठे महांकाळ तालुक्यातील कुच्ची गावातल्या उद्योजक विजय माळी यांनी आपली थार गाडी सजवून ऑपरेशन सिंदूरला मानवंदना दिली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या नेतृत्व करणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांचे सुद्धा त्यांनी कौतुक केले आणि त्यांचे फोटो आपल्या गाडीवर लावून या महिला अधिकाऱ्यांचा गौरव केलाय. व्यावसायिक विजय माळी यांनी ऑपरेशन सिंदूरला अशा प्रकारे मानवंदना दिलेली आहे, तसंच भारतीय लष्कराचा गौरवही केलाय. अतिशय अनोख्या पद्धतीने आपली गाडी सजवल्यामुळे त्यांची गाडी सध्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतीये. महाराष्ट्र सरकारनं महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, जे महिलांना आर्थिक स्वावलंबन तसंच स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. याशिवाय नुकत्याच झालेल्या घोषणेनुसार या योजनेचा विस्तार करीत 30 ते 40 हजार रुपये कर्ज स्वरूपात भांडवल उपलब्ध करून देण्याचा निर्णय सुद्धा शासनातर्फे घेण्यात आलाय, ज्यामुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विद्यमान व्यवसाय वाढवण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळेल. ही घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका क्रमात केली आहे, ज्यामुळे या योजनेला नवीन दिशा मिळाली आहे. कर्ज योजनेचा उद्देश आणि महत्त्व लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं आहे आणि हा सरकारचा मुख्य उद्देश आहे, असं सांगण्यात आलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.